हा पहा आमच्या टेरेसवरनं व्ह्यू आणि थोड्याच वेळाआधी इथे मुसळधार पाऊस पडून गेलेला आहे. आणि हा बघा आमच्या टेरेसवरनं दिसणारा व्ह्यू, लख्ख सूर्यप्रकाश आलेला आहे. आणि हे आमचं अंगण आता थोड्याच वेळाआधी मी हे साफ केलं. आणि इथून बघा इथे मस्त असं हिरवगार रान पसरलेलं आहे इथे. हा आमचा चिक्कू. ह्या चिक्कूच्या खालती ना एक दगड आहे. ह्या दगडाबद्दल ना एक वैशिष्ट्य आहे, ते मी तुम्हाला सांगतो. मी माझा एक व्हिडिओ बनवला होता या घरावरती आमच्या, आणि ज्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मग त्या व्हिडिओमध्ये ना ह्या दगडाबद्दल मी सांगितलं होतं. बघा हा जो दगड जो आहे तो, ह्या दगडाचं वैशिष्ट्य असं आहे ना की जवळजवळ ना तो 40 वर्ष प्लस दगड असेल. कारण का मला चांगलं आठवतंय, मी लहान होतो ना तेव्हा आम्ही सगळे ना लहान लहान मुलं ना आम्ही सगळे या दगडावरती आंघोळीला बसायचो. आणि आमच्या अरुणाजी आम्हाला सगळ्यांना लाईनीत आंघोळी घालायची, नंबर लावून बसायचो इथे. आणि तो हा दगड आणि हा चिकू बघा. नमस्कार मित्रांनो, मी अजित चव्हाण आणि भरपूर दिवसानंतर मी माझ्या गावी आलेलो आहे आणि तसंच तुमच्या भेटीला आलेलो आहे. आणि चांगली गोष्ट अशी आहे की विलास काका तो सुद्धा असणार आहे आज दिवसभर आपल्याबरोबर. त्याचं कारण असं आहे की घरात एक धार्मिक कार्यक्रम आहे, एक नाही दोन आहेत ॲक्च्युली, आज सुद्धा आहे आणि उद्या सुद्धा आहे. तर आजचा काय असेल ना ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणारच आहे. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. ॲक्च्युली ना कितीतरी महिने हे घर बंद होतं, म्हणजे वावरच नव्हता. कसं असतं की आपण नोकरी धंद्यानिमित्ताने मुंबईला असतो, गावचं घर बंदच असतं, तर आल्यावरती साफसफाई हे करणं गरजेचंच असतं. तर घर थोडं झाडून घेतलं आणि आता अंगणाची थोडी साफसफाई केली मी. आणि आता आपल्या दिवसाच्या ॲक्टिव्हिटीजला आपण सुरू करत आहोत. झालं असं की काल मी आहे ना संध्याकाळी निघालो आणि STचा प्रवास केला आणि मुंबई गोवा हायवेवरनं आलो. आणि मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स तुम्हाला द्यायचे म्हटलं तर रस्त्याची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारलेली आहे. प्रवासाबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर माझा प्रवास बोरिवलीपासून ते चिपळूणपर्यंत होता. इनफॅक्ट चिपळूणपासून 35 किलोमीटर पुढे आमचं घर आहे आणि त्या 35 किलोमीटरमध्ये ना 29 किलोमीटर NH 66 वरतीच होतो मी. NH 66ची परिस्थिती सांगायची झाली तर मला आहे ना सुकेळीची खिंड जेव्हा आली ना तेव्हा मी झोपलो. त्याच्या पुढचा रस्ता मला माहितीच, ते मला असं काय आठवतच नाही आहे, कारण का मी गाढ झोपलेलो बसमध्ये, लालपरीचा प्रवास होता. पण एवढं चांगलं आहे की जसं की आपला वडकळचा फ्लायओव्हर आपण उतरतो आणि त्याच्यानंतर एकदम नाईटमेअरवाला रस्ता असतो ना, म्हणजे गडब, आमटेम, डोलवी, पहिले डोलवी येतं, नंतर गडब येतं, नंतर आमटेम येतं, नंतर सुकेळीची खिंड येते. असे त्याच्यामध्ये बरीच गावं असतील, पण जी माझ्या लक्षात असलेली गावं आहेत त्याची नावं घेतली मी. त्याच्यामध्ये ना गडबला आणि आमटेमला थोडा असा रस्ता खराब आहे, पण इतका पण खराब नाही आहे की तुम्ही आता गणपतीच्या निमित्ताने जेव्हा गावाला याल तर तुम्हाला असं गोल फिरून यावं लागेल. म्हणजे जो लांबचा रस्ता असतो, जो इमॅजिकाच्या इथून येतो रस्ता, म्हणजे आपण एक्सप्रेस हायवे पकडून खालापूरला आपण राईट मारतो आणि इमॅजिकाच्या तिकडून आपण तो रस्ता म्हणजे आतला जो रस्ता आहे त्या रस्त्याने येतो. तेवढं पण करायची गरज नाही आहे, म्हणजे थोडा वेळ वाचू शकतो आपला. म्हणजे मध्ये मध्ये असे एक दोन किलोमीटरचे पॅचेस आहेत थोडे, पण काय नाही, गाड्या पास होतात व्यवस्थित, गाडी तुमची वेळेतच येईल. रस्त्याची कंडिशन बघायला गेलं तर आहे ना 70-30 आहे, म्हणजे आधी जी 50-50 असायची ना ती 70-30 आहे. चांगला गेला रस्ता, गाडी एकदम फुल सुसाट स्पीडनी येणार आहे तुमची NH 66वरनं. तर ही होती ह्या रस्त्यांची अपडेट्स. म्हणजे मी गावाला येताना हा जो माझा जो अनुभव होता तो तुमच्यासमोर मी मांडला. म्हणजे हे जे अपडेट्स मी तुम्हाला दिले ना ते होते NH 66चे, म्हणजे पनवेल ओल्ड मुंबई गोवा हायवे आणि मुंबई गोवा हायवे ते चिपळूणपासून पुढे 29 किलोमीटरपर्यंत, कारण का पुढे चिपळूण नंतर 29 किलोमीटर नंतर राईट टर्न मारला, खेरशेतला राईट टर्न मारला की मग पुढे 6 किलोमीटरवरतीच आमचं गाव आहे. तर मी हे तुम्हाला म्हणजे चिपळूणपासून ते आरवलीच्या थोडा आधी म्हणजे खेरशेतपर्यंत जे तुम्हाला अपडेट्स दिले मी रस्त्याचे. असं ऐकून आहे की पुढे संगमेश्वरपासून ते लांजापर्यंत रस्ता हॉरिबलच आहे असं मी ऐकून आहे. मला सध्याचा अनुभव नाही, मी ट्रॅव्हल नाही केले म्हणून मी माझा अनुभव तुमच्यासमोर मांडू शकत नाही. जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. या रस्त्याबद्दलचे अपडेट्स इतरांना सुद्धा कळू द्या. हे बघा, हे आहे ना, हे फायर फ्लेमचं झाड आहे, केवढं मोठं झालं बघा. गेल्या वर्षी आम्ही लावलेलं, हे अशी ठिकठिकाणी लावली आहेत. म्हणजे ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की हे गुलमोहरसारखंच मोठं होतं, पण गुलमोहरसारखी ह्या झाडाला पान गळती होत नाही, म्हणजे कचरा हे तितक्या प्रमाणात करत नाही आणि ह्याला पिवळी फुलं येतात. ही बघा ना, ही जी झाडं आहेत ती आम्ही लावलेली. म्हणजे कसं आहे की या रस्त्यानी येत असू आपण तर एक सावली मिळेल. हे बघा, हे झाड बघा केवढं मोठं झालंय बघा, आणि याला सपोर्ट दिला इथे. तुम्हाला सुद्धा एक विनंती करतो की जिथे जिथे तुम्हाला ना अशा ओपन जागा दिसतील ना, जिकडे असं ऊन वगैरे तुम्हाला असं वाटत असेल, ऊन जर जास्त असणार आहे, तिकडे तुम्ही ह्या झाडांची लागवड नक्की करा. हे बघा इथे सुद्धा आहेत. हे शेणखत आहे सगळं आणून ठेवलेलं, तर त्याचा वापर केला, सगळ्या झाडांना घातलं. हे एक्सेस आहे, त्याचा आम्ही वापर थोडा थोडा करूच आता. आणि हे बघा इथे सुद्धा आहे फायर फ्लेमचं झाड, इथे सुद्धा आहे. हे बघा, म्हणजे बघा ना, हा जो डाग जो आहे, डाग आम्ही ह्याला डाग म्हणतो, म्हणजे जो चढणीचा रस्ता जो असतो ना त्याला आम्ही डाग म्हणतो. तर हे बघा इथे एक आहे, हे बघा इथे इथे आहे. आणि अशी आहे ना, अशी बरीच अशी लाईनीत अशी त्या झाडांची लागवड केलेली आहे. त्याच्यावरती मी एक शॉर्ट्ससुद्धा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे. पण आजच्या दिवसाचं मेन आकर्षण आहे ते आहे आमच्या घरामध्ये एक फंक्शन आहे, म्हणजे माझे भाऊ आजोबा त्यांचा आज 94वा वाढदिवस आहे. 94th birthday आज आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर त्याची तयारी आहे, चालू आहे आमची. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमधून दिसणारच आहेत. तर मित्रांनो अगदी शेवटपर्यंत या व्हिडिओवरती राहा आणि आमच्या गावातले ग्लिम्सेस तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. मित्रांनो आता आम्ही ना अजून एक ॲडव्हेंचरस व्हिडिओ बनवायला चाललेलो आहोत आणि हा व्हिडिओ कंटिन्यू राहणारच आहे. तर सध्याचा व्हिडिओ जो आहे तो लवकरच तुमच्या भेटीसाठी येणारच आहे, जो आता आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत तो. आणि आत्ता हा जो व्हिडिओ जो चालू आहे तो कंटिन्यू राहणारच आहे. तर थोड्याच वेळात मी आमच्या भाऊ आजोबांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या घरामध्ये दोन धार्मिक कार्य आहेत, ज्याच्यासाठी आमची समस्त मंडळी मुंबईवरून आज गावी आलेली आहे. आणि त्याचबरोबर आजचा दिवस खूप आनंदाचा दिवस सुद्धा आहे. तो असं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की आमच्या भाऊ आजोबांचा 94वा वाढदिवस आज आम्ही साजरा करत आहोत.
मी विलास राजाराम चव्हाण, आत्ता जे वाढदिवस आहे त्यांचा 3 नंबर मुलगा भाऊ, आम्ही त्यांना भाऊच म्हणतो, कारण आम्ही पप्पा बाबा असं काय त्यावेळी म्हटलं गेलं नाही. त्यांचे भाऊसुद्धा 3 भाऊ, सख्खे 3 भाऊ आणि 3 सख्खे चुलत भाऊ, पण 6 जण हे एकत्र एक सख्ख्या भावाप्रमाणे वागत होते. त्यापैकी आता ही चौथी पिढी, या चेरेकर घराण्याची चौथी पिढी, चौथ्या पिढीतले हे भाऊ राजाराम रामचंद्र चव्हाण आणि त्यांचे सख्खे चुलत भावापैकी जयंत गणपत चव्हाण हे दोघेच आत्ता या त्या पिढीतले दोघे राहिलेले आहेत. आणि आज माझ्या वडिलांचा 94वा वाढदिवस आहे. भाऊ हे त्यांच्या लहानपणीच त्यांचे वडील वारले आणि त्यानंतर जबाबदारी सर्व आईवर आली. त्यांचा जन्म 21 जून 1931चा जन्म, स्वातंत्र्यापूर्वीचा जन्म. आणि त्यावेळी लोकल बोर्डाने 1950 साली लोकल बोर्डाने डिसेंबर 1950 लोकल बोर्डाने जिल्हा परिषद शाळा सुरू केल्या, प्राथमिक शाळा सुरू केल्या. आणि त्यावेळी त्यांनी पहिली नोकरी मला वाटतं 15 ऑगस्ट 1950 रोजी ते कामावर रुजू झाले प्राथमिक शिक्षक म्हणून, आणि राहिले ते मुख्याध्यापक म्हणून राहिले. संगमेश्वरच्या बुरंबी या तेरे बुरंबी या गावामध्ये त्यांची नोकरीला सुरुवात झाली. जवळजवळ 40 वर्ष नोकरी केली त्यांनी, 40 ते 42 वर्ष नोकरी केली. वाहनाची सोय नाही, 10-10, 15-15 किलोमीटर ते चालत जाऊन शाळेत, पण वेळेवर, वेळेचं बंधन कुठल्याही त्यावेळेला 10-10, 12-12 शिक्षक असायचे प्राथमिक शिक्षक, परंतु वेळेवर आपण पहिले हजर राहायचे, मुख्याध्यापक म्हणून आपण पहिले हजर राहायचे. त्यामुळे खालचा स्टाफ हा त्यांना भिवून घाबरून असायचा की आपल्यालाही वेळेत जायला पाहिजे. तर 1950 सालापासून त्यांनी 30 जून 1989 सालापर्यंत त्यांनी इमान इतबारे अनेक विद्यार्थी घडवले. काही स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी त्या काळामध्ये आले, ते आता डॉक्टर्स, वकील, इंजिनियर वगैरे असे झालेले आहेत. अतिशय प्रामाणिकपणा हा त्यांच्या अंगात गुण होता. आम्हाला मुलांनासुद्धा एवढी चांगली शिस्त लावून दिली की आम्ही बाहेर काय गडबड करून आलो तरी घरात येण्याची आमची हिंमत नव्हती, सांगण्याची हिंमत नव्हती. कारण का तुम्हीच चुकला असाल, आम्ही चुकलो नसलो तरी आम्हाला ते म्हणायचे की तुम्हीच चुकला असाल, दुसऱ्यांची मुलं कधी चुकणार नाहीत. पण त्यामुळे आम्ही आज घडलो. आम्हाला त्यावेळी राग यायचा, परंतु ती आदरयुक्त भीती आम्ही त्यावेळी तिथपासून आम्ही जपली. आत्ता माझं 62 वर्ष, परवा 17 जूनला 62 वर्ष मला पूर्ण झाली. अजूनही मी त्यांना आदरयुक्त भीतीने वागतो. ही आमची जी फॅमिली आहे, जवळजवळ 60-62 माणसांचे कुटुंब हे मोठे आमचं घर आहे. ते घर आम्ही 60-65 माणसांचं एकत्रित कुटुंब आहे. अजूनही आम्ही गुण्यागोविंदानं वागतो. आज फार आम्हाला अभिमान आहे की आमच्या वडिलांचा 94 वाढदिवस आम्हाला साजरा करायला मिळतो आहे आणि या कुटुंब फार खुश आहे. आज सगळे कुटुंब येऊ शकलं नाही तरी पण आम्ही 15-20 मंडळी इथे आलेलो आहोत. आणि 21 सालामध्ये त्यांची पत्नी माझी आई मातोश्री गेली, तरी पण ते त्यांना आम्ही खचून नाही दिलं आणि ते स्वतः खचले नाहीत, गेली पण त्यांना आम्ही सगळ्या कुटुंबाने, सगळ्या या 60-65 माणसाच्या सर्व कुटुंबाने त्यांना आधार दिला. शेवटच्या क्षणीसुद्धा ते पत्नीला भेटू शकले नाही, फार महाप्रलय होता चिपळूणमध्ये, पण ते खचले नाहीत. आम्ही त्यांना चांगला आधार दिला. आज 3 ते 4 वर्ष होऊन गेली. आज ते अजूनही, मी काल एक व्हिडिओ टाकला होता, 35 पायऱ्यांची जिना, लिफ्ट लाईट नसल्यामुळे लिफ्ट नव्हती, पण 35 पायऱ्यांचा जिना उतरून ते खाली आले आणि गावाला यायची ओढ, आम्ही चिपळूणमध्ये राहतो, गावाला यायची ओढ अतिशय आनंदाने ते आले आणि आज ते सगळ्या कुटुंबातही आहेत, सर्वांचे फोन घेतात, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंतचा पेपर वाचन करणार. आम्हाला आम्ही शिक्षण घेतलेलं असलो तरी आम्हाला कुठल्याही क्षेत्रातली माहिती नसली तरी त्यांना चांगल्या पद्धतीची माहिती, कुठल्याही विषयावर त्यांना बोलायला सांगा किंवा माहिती विचारा, ते आजही सांगू शकतात. जन्मापासूनचं आज 94 साल आहे, जन्मापासूनच्या अजून त्यांना गोष्टी, कथा, घडलेल्या घटना पाठ आहेत. असे आमचे माझे बाबा आम्ही भाऊ म्हणतो. आणि आमचा नातू, आमचा माझा पुतण्या आहे राजा, राजा आम्ही त्याला राजा म्हणतो, त्याचा अजय शेखर चव्हाण. त्याचंही फार हा आमच्या घरातला पहिला आता या पिढीतला सहाव्या सातव्या पिढीतला मूळ दादा आहे तो. ह्याने पुढे या गोष्टी सर्व चालवणार आहेत आणि फार आवडीने तो जे यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, यूट्यूबवर जे Mi Borivalikar म्हणून जे चालू केलं आहे ते अभिमानास्पद. विलास काका म्हणून, अरे विलास तो तुझा पुतण्या आहे ना, फार फार मला माझी मान उंचावली जाते की माझा पुतण्या फार चांगल्या लेवलला काम करतो आहे, याबद्दल मला खूप बरं वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी नीता चव्हाण. आज माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. हे माझे सासरे, ह्यांचा वाढदिवस आहे आज.
भाऊ हे आमचे काकाश्री आहेतच आहे, पण त्यांना पितामह भीष्माची उपाधी माझ्याकडनं दिलेली आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने माझ्या कुटुंबासमोर माझी एकच इच्छा आहे, त्यांनी अजून 150-200 वर्ष जगावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर मित्रांनो, ज्या आनंदाच्या क्षणाची आपण सकाळपासून वाट पाहत होतो आणि जी तयारी करत होतो तो क्षण आता आलेला आहे. म्हणजे आमच्या भाऊ आजोबांचा 94वा वाढदिवस आपण सगळे मिळून आज साजरा करणार आहोत. बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. आहे आमचं नवविवाहित दाम्पत्य सन्मान अँड गीतांजली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या भाऊ आजोबांचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. 94वा वाढदिवस आज आम्ही हा सेलिब्रेट केलेला आहे. तो खूप आनंदाचा क्षण होता आमच्यासाठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई गोवा हायवेचे अपडेटसुद्धा सांगितलेले आणि आमच्या गावाचे काही ग्लिम्सेससुद्धा दाखवलेत आणि आमच्या भाऊ आजोबांच्या बर्थडेचं सेलिब्रेशनसुद्धा दाखवलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.